पिंपरी चिंचवड शहरामधील डांगे चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यात साजरी होती. त्याचबरोबर डांगे चौकमधील थेरगावमधील प्रज्ञा विद्या मंदिर या शाळेने एक अनोखा उपक्रम राबवलेला आहे आणि त्या उपक्रमामध्ये आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासंग आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही नेमकं हा तुम्ही उपक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, काय आहे याच्यात, काय मेसेज द्यायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय सांगणार?
मी प्रज्ञा गवळी, प्रज्ञा विद्या मंदिर या शाळेची मुख्याध्यापिका बोलते आहे. मला फार आनंद वाटतो, उत्साह वाटतो. तोच उत्साह माझ्या विद्यार्थ्यांमध्ये जागृत मला कसा करता येईल. शिवजयंती ही फक्त शाळेमध्ये फोटो ठेवून, शिवाजी महाराजांचा फोटो ठेवून, त्यांना हार अर्पण करून आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढ्याच घोषणा न देता मला माझ्या विद्यार्थ्यांमध्ये 2019 साली सुद्धा मी याच पद्धतीचा उपक्रम केला होता. नंतर 2-4 वर्ष लोटल्यानंतर पुन्हा असं वाटलं की पुन्हा आपण ही शिवरॅली काढणं गरजेचं आहे. आजकालच्या पिढीला फक्त हिरो माहिती आहेत, पण जो आपल्या महाराष्ट्राचा खरा हिरो आहे की जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते माझ्या मुलांना कळणं, ह्या समाजाला कळणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाचे एकाचे नव्हते, ते संपूर्ण राज्याचे, पूर्ण देशाचे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लहान मुलांपासून ते आता माझी शाळा 10वीपर्यंत आहे, 10वीपर्यंतच्या सगळ्या मुलांपर्यंत ही गोष्ट पोहोचणे गरजेचे आहे असं मला वाटतं. त्यामुळे असे विविध उपक्रम मी करत राहते, करत राहणार आहे.
365 दिवस छत्रपती शिवाजी महाराज मुलांच्या प्रत्येकाच्या हृदयात कसे बसतील यासाठी तुम्ही काय करणार?
सर, तुम्ही नक्कीच माझ्या शाळेला भेट द्याल, मी असं मी विनंती करेल, कारण इथे बोलून मी माझी शाळा मी चालवते कशी हे सांगण्यापेक्षा जर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन पाहताय तर माझ्या शाळेमध्ये, माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही एंट्री करताय तर सगळे किल्ले तुम्हाला पाहायला मिळतील की त्याही गोष्टीपासून, या हिस्ट्रीपासून आपली ही आत्ताची पिढी फार लांब चाललेली आहे. तर मला असं वाटतं जेव्हा माझी मुलं एक मुख्याध्यापक म्हणून जेव्हा मला भेटायला येतात तेव्हा त्यांनी फक्त शिवाजी महाराजांचे फोटो आणि सगळे किल्ले त्यांनी पाहावेत. इथून सुरुवात आहे माझ्या शाळेची. तुम्ही पुन्हा जर शाळेत येताय, एंट्री करताय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्हाला वाचायला मिळतील, सावित्रीबाईंचा फोटो तुम्हाला पाहायला मिळेल, ज्योतिबांचा फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीचे संस्कार मला माझ्या या आजच्या पिढीमध्ये रुजवण्याचा प्रयत्न. आणि मला असं वाटतं की मी नशीबवान आहे की मी ह्या महाराष्ट्रात जन्माला आली आणि ह्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना, मुलांना मला जितकं चांगलं घडवता येईल, जितका जास्त चांगला प्रयत्न करता येईल, तर मी तो प्रयत्न करत राहणार आहे.
रयतेचा राजा नेमकं प्रत्येक माणसाच्या हृदयात कसा बसलेला आहे हे दाखवण्याचं एक उदाहरण यांनी एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज ही व्यक्ती नसून एक विचार होते असं त्यांचं म्हणणं आहे. असंच प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक माणसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार 365 दिवस रुजवावे असंही त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, Pimpri Chinchwad.